असं हसावं लागतंय, हसलं की चांगलं वाटतंय हो. होय की नाही मावश्या? मावश्या महागाई लई. उगं बसू नका माय लक्ष्म्या बसल्यावनी. लक्ष्म्या होत्या बा परवा. कसं बसल्या होत्या लक्ष्म्या? ऐका तुमच्याकडे सण लक्ष्म्याचं कसं बसत्या? तिला काय देणं घेणं नाही लक्ष्म्याचं महाराज. त्या लक्ष्मीचा सण आला, या महिला मंडळची एवढी गाऊल राहते प्रत्येकाच्या घरामध्ये. काय निवद थोडं लागतं लक्ष्मीला, तेलच्या करंज्या, बालुशाही, लाडू, बर्फी, पेढा, गुलाबजामुन. अहो सगळं सगळं उगा हान हाणाला ही मामा तोंडाला पाणी. आर्गनवाल्याचं लई तोंडाला पाणी येत नाही. म्हणजे दर्शनाला गेल्यानंतर आर्गनवाला देवाचं दर्शन घेतलं नाही, लाडू बघितला लगेच पुढं. तेवढं सगळं बनवायचं, नैवेद्य सामग्री त्या लक्ष्मी पुढे ठेवायचं, तिला काय देणं घेणं नाही.
बघा बी तुम्ही, खावा बी तुम्हीच.
तसं माय हा सगळा कार्यक्रम, हा सगळा उत्साह, आनंदाचा क्षण तुमच्यासाठी आहे बरं का. यातनं काहीतरी घेऊन जायचं आहे. हा, उगं बघू नका, झोपू नका बरं का. तुम्हाला सांगायला माय कळतं नाही माझं बोलणं? हा म्हणा. असं झालं हो, काल कार्यक्रम होता आमच्या गावाकडे, तिकडे बसव कल्याणकडे. पहिलाच माझा गण चालू, एक माय गडबडा गडबडी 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 न आली, समोर बसली आणि पहिल्या गणाला झोपी गेली. आणि झोपी जाऊन असंच करायचं सारखं. सारखं असंच करायचे. मी जवळ गेलो आणि म्हणलो, माय असं का करता? त्या माईनं म्हणली, तसं नाही बाबा, तुझं भारूड चालू झालं म्हणून गडबडी गडबडीनं घरला किल्ली घालून आली हो, इथून ओढून बघला म्हणली गच्च बसले का नाही. असं होणे बरं का. तसं लेकरं चांगली आहे ती सगळी गोंडवाळ तोंडाचे, लहान लेकरं असल्यामुळं चांगलं वाटतंय. सगळे समोर बसले, थंडीत काकडून गेले तरी बी चांगले. हा, आणि आता आमच्याकडे लेकरं कर्नाटकातले बाबड्या वाटाचे, गाडगाड्या पोटाचे हे.
तूच तेवढा देखना आहे बघ.
तरी आमची आई म्हणते, माय माझा पंडित नेहरू, माय माझं सूर्याचं पिल्लू. हा, ते सूर्याचं पिल्लू कुठं बघा, ही डांबराची अवलाद कुठं.
आणि मला म्हणतो तू तेवढा देखना आहे. पांडू, नाद करायचं पण आमचा. काय, कळलं का?
हे कळालं, कळालं.
हा. जरा जपून राहा माझ्यापासून आता.
आता पाटलाचा नंबर आहे.
नको कमजोर समजू मला, उघड करून मारीन तुला. नको कमजोर समजू मला, उघड करून मारीन. नको कमजोर समजू मला, उघड करून मारीन तुला. नको कमजोर समजू मला, उघड करून मारीन.